कागल येथील वनमित्र संस्थेचे सदस्य सत्यजित इंगवले व बँक मॅनेजर सागर हेरेर, सह्याद्री ट्रेकर्स बेनाडी यांच्यासह सदस्यांनी महाराष्ट्रातील नगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर चार हजार आठशे फुटांवर असलेल्या अलंग, मदन, कुलंग हे तीन किल्ले केवळ दोन दिवसात सर करण्याचा उपक्रम राबवला. हे तीन किल्ले सर करण्यास अवघड असले तरी केवळ था धाडसाच्या जोरावर किल्ला न थांबता त्यांनी सर केला. तसेच त्यांनी तिन्ही किल्ल्यांच्या परिसरात पडलेल्या कचऱ्याची स्वच्छताही केली. त्यांच्या या उपक्रमाचं कागल, बेनाडी, निपाणी परिसरातून कौतुक होत आहे. उरात धडकी भरणारे किल्ले सर करणं अवघड काम आहे अशी परिस्थिती असताना कागलच्या सत्यजित इंगवले व सागर हेरेर, बेनाडी, अशोक माळी, मयूर माळी व बाबासाहेब कमते, ग्रामपंचायत सदस्य शहाजी पाटील, रमेश पठाडे, लखन माळी या वयाच्या तेहतीशीमधील युवकांनी हा उपक्रम राबवला आहे. यांनी दोन दिवसात अलंग, मदन, कुलंग सर करीत सर्वांना अचंबित केलं. त्यांच्या रूपानं सह्याद्रीच्या कुशीत नव्या ट्रेकर्सचे उदय झाल्याची भावना गिरी गिरीप्रेमींमध्ये झाली आहे. सह्याद्री ट्रेकर्स वनमित्र संस्था यांनी महाराष्ट्रातील सर्वात अवघड ट्रॅक हरिश्चंद्र, भैरवगड, सांदणदरी, कलावंतीन दुर्ग, कळसुबाई शिखर अशा गडकिल्ल्यांची सफर केली आहे. अठराव्या शतकात अलंग आणि मदन किल्ल्याच्या पायऱ्या इंग्रजांनी सुरुंग लावून उद्ध्वस्त केल्यानं प्रस्थारोहण केल्याशिवाय वरती जाणं शक्य नसल्याचं सत्यजित इंगवले यांनी सांगितलं. पायथ्याशी असणाऱ्या आंबेवाडी या गावातून स्थानिक गाईड ज्याला प्रस्थारोहण अवगत आहे असे विलास केकरे यांनी ज्यांना ज्यांनी अकरा मिनिटं बावीस सेकंदात सर करून वर्ल्ड रेकॉर्ड बनवलं असे तानाजी केकरे यांना सोबत घेऊन जागोजागी रॅपलिंग करून किल्ले सर केले. पंधरा वर्षापासून ग्रुपतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून अनेक गड किल्ले, घाटवाटा सर करणं, त्यांची स्वच्छता करणं, त्यांचा इतिहास समाजासमोर आणणं या गोष्टी ग्रुपतर्फे केल्या जात आहेत. हजारो वर्षापासून ताठ मानेनं उभे असणारे गडकिल्ले प्लॅस्टिकमुळं त्यांचं अस्तित्व धोक्यात येत आहे. त्याबद्दल जनजागृती करणं, पर्यावरण आणि किल्ले यांचं संवर्धन असं ध्येय डोळ्यासमोर ठेवून ग्रुप कार्यरत आहे. तसेच गावातील गरीब व गरजूंना सत्यजित इंगवले यांच्यामार्फत शैक्षणिक वस्तू व कपडे देण्यात आले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.